हाय मंडळी, आज आपण करत आहोत बोंबील. त्यासाठी आपण सामग्री घेतलेली आहोत. आपण पहिलं खलबत्ता घेऊ, त्यामध्ये अद्रक, लसूण, कोथिंबीर, मिरची हे मस्त वाटून घेऊया. छान वाटून घेतलेलं आहेत आपण. हे पहा, वाटून घेतलेलं आहे. आता आपण चला फोडणी देऊया. त्यासाठी कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये टाकून घेऊया तेल, कढीपत्ता, मिरची, अद्रक लसणाची पेस्ट टाकलेली आहोत आपण. ते छानपैकी भाजून घेऊया. आपली भाजलेली आहे आता मिरची वगैरे. कांदा टाकून घेतोय, टॅमॅटो टाकून घेऊया. आपण एका साईडला तोपर्यंत ठेवलेला होता भात, तो झालाय का बघून घेऊया. हे पहा, आपला भात पण तयार झालेला आहे. कांदा छान लालसर झालेला आहे. त्यात टाकून घेऊया आपण मीठ, हळद, मसाला. मसाला थोडाच टाकलेले आहे आपण. मच्छी धुतल्यानंतर आपण हळद, मीठ, मसाला लावलेलाच होता. मस्त छानपैकी लालसर मसाला भाजून झाला आहे. पाणी टाकून घेतलं आहे आता आपण. ते दोन मिनटं चांगलं उकळून घेऊया. एका साईडला मी ठेवलेले आहे आता मच्छी फ्राय करायला, ते पण बघूया आपण. आपल्या रश्याला मस्त उकळी आलेली आहे. कोकम टाकून घेऊया आपण. हे पहा, मच्छी कशी बोंबील फ्राय केलेले आहे. अर्धी मच्छी फ्राय केलेली, अर्धे आपण रस्सा करतोय. त्यामध्ये टाकून घेऊया बोंबील. बोंबील टाकल्यावर जास्त हलवून नाही घ्यायचं, नाही तर बोंबील ते पीस करतात. पाच मिनटं झालेले आहेत. आपण आपल्या गॅसवर ठेवले मच्छी, आपण बघून घेऊया. छानपैकी उकळी फुटलेली आहे. पण मच्छीला जास्ती टच नाही करायचं, हलवायचं नाही, नाहीतर ते तुटते. पण झालेली आहे आपली मच्छी. आपली मच्छी फ्राय पण झालेली आहे. आपण त्यात टाकून घेऊया कोथिंबीर रशामध्ये. बोंबीलवर पण टाकून घेऊया, म्हणजे थोडंसं हिवळण वासाय ते लागत नाही आपल्याला खाताना. तोपर्यंत घेऊया भाकरी करून. हे मी केलेले बाजरीच्या भाकरी.
मस्तपैकी पाणी लावून झालेलं आहे. आता आपण पलटून घेऊया. हे बघा केलेत कशा. एकाच मच्छीमध्ये दोन्ही मी प्रकार करून ठेवलेत. रस्स्यामधील मच्छी कोणी जास्ती सहसा खात नाही आहे, म्हणून फ्राय केले मी. आपलं आता भाकरी बघा कशी फुगलेली आहे. कशी वाटते मंडळी, छान वाटते का? आपले भाकरी झालेले आहेत. आपण आता वाढून घेऊया. कांद्यावर छानपैकी मीठ टाकून घेऊया. भाकरी, मच्छी फ्राय केलेली, भात आपण घेऊया. आता आपण रस्सा वरती कर ना. हे पहा, रस्सा पण घेतलेला आहे. कसं वाटतंय मंडळी, छान वाटतंय का?